नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री नागेश शेवाळकर, रिटायर्ड मुख्याध्यापक, पुणे यांनी लिहिलेली निवडणुकीची हास्यजत्रा आपण पाहूयात. काय मतदारांनो, करताय ना मतदान? करायलाच पाहिजे, तो आपला हक्क आहे, बजावलाच पाहिजे. मतदान करण्यापूर्वी निवडणुकीची हास्यजत्रा नक्की ऐका. ताटं आणा ग सयांनो, ताटं आणा ग सयांनो, ताटं आणा. दारी आला भाऊराया पाठवू त्याला दिल्लीला, दारी आला भाऊराया पाठवू त्याला दिल्लीला. त्या वसाहतीत पोहोचलेल्या एका पक्षाच्या प्रचार पथकांच्या कानावर ते शब्द पडले. सारे नेते आणि कार्यकर्ते आनंदी झाले. एकतर दिल्लीला पाठवू असं ऐकू येत होतं, दुसरं म्हणजे ते पथक येत असताना विरोधी पक्षाचे पथक त्यांना त्याच वसाहतीला भेटून जाताना भेटले होते. ते लोक निघून गेल्यानंतर आपले आगमन होत असताना असे गीत कानावर पडते, याचा अर्थ त्या लोकांना यांनी हाकलून लावले आहे. शिवाय दिवसभर फिरून ती मंडळी तेथे पोहोचत असताना ताटं आणा ग सयांनो हे शब्द कानावर पडत आहेत, याचा अर्थ भोजनाचा योग दिसत आहे. त्या आनंदात सारे पटापट आपापल्या गाड्यांमधून उतरले आणि हात जोडून समोर जात असताना एका वयस्कर बाईने हात पसरून त्यांना थांबवले. दुसऱ्याच क्षणी काही महिला हातात ताट घेऊन त्यांच्या दिशेने येत असताना एका नेत्याने विचारले, काय झालं आजी, का थांबवले आम्हाला आणि ही ताटं कशासाठी? निवडणूक लढवत आहात ना, मग साधी गोष्ट समजत नाही? अरे, आमच्या वस्तीची ही पद्धत आहे, येणाऱ्या पाहुण्यांना ओवाळून स्वागत करणे. त्यात येणारी माणसं जर निवडणुकीची असतील तर मग हक्काचे असतात. हक्काचे ते कसे? कसं असतं, एरवी येणारी आमची पाहुणे मंडळी गरीब असतात, असं ओवाळलं तरी ओवाळणी मिळत नाही. पण तुम्ही माणसं श्रीमंत असता, शिवाय मतं विकत घेता. आम्हा बायकांची मतं विकल्या जातात, पण त्याचा पैसा बायकांना मिळत नाही, तो माणसांच्या खिशात जातो. आजी बोलत असताना एक गावकरी म्हणाला, साहेब, बायका भारी हुशार हं, म्हणून बायकांनी ही ताटं घेऊन ओवाळायचा फंडा शोधला. त्यामुळे आता बायका तुम्हाला ओवाळतील आणि तुम्ही रुपयांची ओवाळणी देणार. आता बघा, तुम्हाला येताना विरोधी पार्टीचे लोक भेटले असतील, त्यांनी प्रत्येक बाईला 2-2 हजार रुपये दिले. काका, हे साहेब तर 3000 रुपये देतील, त्यांच्यापेक्षा कमी देणे म्हणजे अपमान करून घेण्यासारखे आहे ना साहेब. आणि या पैशातून मतं विकली घेतली असा अर्थ होणार नाही, कारण यात पावित्र्य आहे, संस्कृतीचा ठेवा आहे.
एक तरुण पुढं येत म्हणाला. चर्चा सुरू असताना बायकांनी ओवाळायला सुरुवात केली आणि मोजून प्रत्येकीने 3000 रुपये घेतल्याशिवाय त्यांना सोडले नाही. शेवटी अत्यंत नाराजीने ते पथक तिथून निघून जात असताना एक स्कूटी तेथे येऊन थांबली. त्या स्कूटीवरून उतरत असलेल्या तरुणीला एका महिलेने विचारले, तू तर सकाळी आली होतीस ना कागद घेऊन? अगं ती कागदं वापस मागायला आली असशील तर मिळणार नाहीत, कारण त्या रंगीबेरंगी कागदांची पोरांनी विमानं करून उडवली बघ. उडवली तर उडवली, पत्रकं वाटप करायचा माझा पैसा मिळाला झालं. सकाळी दुसऱ्या पक्षाची पत्रकं होती, तुम्हाला सांगते दुपारी तिसऱ्याच पक्षाची कागदं वाटली आणि आता अजून एका पक्षाची प्रचारपत्रकं वाटायचा ठेका मिळाला आहे, तेच घेऊन आले आहे. असे म्हणत ती सारं काही मूकपणे ऐकणाऱ्या पथकातील लोकांकडे पाहत म्हणाली, साहेब वाटायची का तुमची पाम्पलेट्स? नको नको, चला रे चला, असे म्हणत पथक प्रमुख गाडीकडे निघाले पाठोपाठ सारे. तर मंडळींनो, अशी ही सुंदर निवडणुकीची हास्यजत्रा लिहिलेली आहे नागेश शेवाळकर पुणे यांनी. त्यांचा फोन नंबर देत आहे, त्यांना जरूर फोन करून कळवा. धन्यवाद.